महाराष्ट्रातील आमदाराच्या हत्त्येचा कट, आमदाराला संपवण्याचा डाव कुणाचा? अजितदादांच्या आमदाराचा जीव धोक्यात?
हे संपूर्ण शस्त्र किंवा या पिस्टल कुणाकरता आणल्या, तर हे लोकप्रतिनिधी असलेला सुनील शेळकेला मारण्याकरता घेऊन आलेलो आहोत.
ऐकलत, मावळचे आमदार सुनील शेळकेंनी थेट विधानसभेतच आपल्या हत्येचा कट रचल्याचा आरोप करून खळबळ उडवून दिली. आता या प्रकरणामध्ये सरकारनं पोलीस उपायुक्तांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भात सुनील शेळकेंनी माहिती दिली.
SITच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी DCP म्हणजे DGकडनं ही ऑर्डर झालेली आहे. एक ACP, एक PI, 2 API आणि 5 का 4 काहीतरी 6 कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती SIT गठीत केली आहे.
मात्र या प्रकरणाची सुरुवात झाली 2023 मध्ये. 26 जुलै 2023ला पोलिसांनी तळेगाव दाभाडे परिसरात सराईत गुन्हेगारांच्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणात 7 आरोपींना अटक करण्यात आली. तर याच आरोपींकडून 9 पिस्तूल, 42 काडतुसं आणि धारधार कोयते पोलिसांनी ताब्यात घेतले. हे आरोपी पुणे, जालन्यासह मध्य प्रदेशातील असल्याचंही समोर आलंय. आणि या आरोपींचं टार्गेट होतं सुनील शेळकेंची हत्या. हाच मुद्दा शेळकेंनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला आणि योगेश कदमांनी SITची घोषणा केली.
शस्त्र किंवा या पिस्टल कुणाकरता आणल्या, तर हे लोकप्रतिनिधी असलेला सुनील शेळकेला मारण्याकरता घेऊन आलेलो आहोत, असं पोलिसांना त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये तपासामध्ये सांगितलेलं आहे.
अजित पवारांचे निकटवर्तीय असलेल्या सुनील शेळकेंच्या हत्येच्या कटात राज्याबाहेरील आरोपी सहभागी असल्यानं शेळकेंच्या जीवावर कोण उठलाय, आरोपींचा खरा आका कोण आणि आरोपींना सुनील शेळकेंची हत्या का करायची होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर SITनं या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन सत्य हे शोधायलाच हवं. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.